आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तुम्ही हे जे वातावरण पाहत आहात हा राडा नाही बरं का, चुकूनही याला राडा म्हणू नका. हे खेळीमेळीचं वातावरण आहे. काँग्रेस पक्षाच्या इच्छुक असलेल्या विधानसभा उमेदवारांसाठी आज मुलाखती झाल्या. काँग्रेस पक्षाच्या जालना जिल्हा निरीक्षक खासदार शोभा बच्छाव यांनी आज इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. शहरातील एका मंगल कार्यालयात दिसत असलेलं हे चित्र, परंतु याला राडा असं म्हणू नका, हे खेळीमेळीचं वातावरण आहे असा नवीन शब्दकोश तयार केला आहे खासदार शोभा बच्छाव यांनी. आणि या राड्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देता देता खासदार बच्छाव यांचंही भांबेरी उडाली. जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघाच्या इच्छुक उमेदवारांच्या आज मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार कैलास गोरंट्याल, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, माजी आमदार तथा माजी जिल्हाध्यक्ष सुरेश कुमार जेथलिया, शहराध्यक्ष शेख मेहमूद यांच्यासह अन्य काही पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दरम्यान पाच विधानसभा मतदारसंघामध्ये परतूर अकरा, घनसावंगी एक, जालना नऊ, बदनापूर सात, भोकरदन तीन अशा एकूण एकतीस इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या. इच्छुक उमेदवारांची भाऊगर्दी ही परतूर विधानसभा मतदारसंघातून दिसली. इथे ॲडव्होकेट अनवर देशमुख, माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया, सुरेश पवार, ॲडव्होकेट कल्याण बोराडे, राजेश राठोड, शरद बोराडे, प्रकाश घुले, रामप्रसाद कुलवंत, ॲडव्होकेट उषा प्रमोद काळे वायाळ, अविनाश चव्हाण यांचा समावेश आहे. भोकरदनमधून आनंदराव यशवंतराव देशमुख, राजेंद्र भाऊसाहेब देशमुख, सुरेश दामोदर गवळी या तिघांनी मुलाखती दिल्या आहेत. यामध्ये विद्यमान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांचाही समावेश आहे. घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून प्रभाकर एकनाथराव पवार उर्फ मामा हे एकमेव उमेदवार मुलाखती देण्यासाठी आले होते. दरम्यान शोभा बच्छाव दरम्यान खासदार शोभा बच्छाव यांनी या राड्यासंदर्भात काय खुलासा केला आहे ते आपण पाहूयात.
आहिस्ता से अपनी अपनी होता मांगने क्या तुम्हारे सामने ये कोई तरीका नहीं है, बहुत तरीका क्या है? कुर्सी पर बैठ जाओ भाई, भाई ये देखो, समीर भाई, समीर भाई, इमरान भाई, तारिक भाई, सभी जम्मू भाई.
आज आपल्या जालना जिल्ह्यामध्ये प्रदेश काँग्रेसने पक्षनिरीक्षक म्हणून त्या ठिकाणी माझी नियुक्ती केली आणि संपूर्ण पाचही विधानसभा मतदारसंघातील जे काही इच्छुक उमेदवार विधानसभेसाठी होते तर त्यांच्या मुलाखती आम्ही त्या ठिकाणी घेतल्या. या मुलाखतीसाठी प्रदेश काँग्रेसकडून सन्माननीय शर्मासाहेब उपस्थित होते. त्याचप्रमाणे आपले जालन्याचे लोकप्रिय खासदार डॉक्टर कल्याण काळेसाहेब होते, आपले जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, त्याचप्रमाणे शहराध्यक्ष शेख साहेब, जयप्रकाशजी आणि सर्व पदा पदाधिकारी उपस्थित होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या मुलाखती घेण्यात आल्या आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. जवळपास पाच विधानसभा मतदारसंघासाठी एकतीस उमेदवारांनी मुलाखती त्या ठिकाणी दिल्या आणि त्यामध्ये सर्व धर्मीय उमेदवार त्या ठिकाणी होते, महिला होत्या आणि प्रत्येकाचं असं म्हणणं होतं की जालना आणि परतूर मतदारसंघ जो आहे तर तो काँग्रेसला पहिल्यापासून आहे, काँग्रेसकडे, परंतु इतर जे मतदारसंघ आहेत ते देखील त्यातलं भोकरदन असेल, बदनापूर असेल, कुठलं तरी एक तरी अजून मतदारसंघ आपण काँग्रेससाठी घ्यावा की जेणेकरून त्या ठिकाणी काँग्रेसची ताकद आता खूप चांगल्या प्रकारे वाढलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहाचं असं वातावरण आहे की लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे काँग्रेसच्या जास्त जागा निवडून आल्या, जास्त खासदार निवडून आले, त्याचप्रमाणे सगळ्यांना अपेक्षा आहे की विधानसभेमध्ये देखील काँग्रेसचे जास्तीत जास्त आमदार निवडून येतील आणि महाविकास आघाडीची जी काही सत्ता आहे ती महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे येण्याचे चिन्ह आणि वातावरण हे तयार झालेलं आहे. या म्हणजे ज्या काही मुलाखती आपण घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये महिला देखील त्यांनी देखील मुलाखती दिलेल्या आहेत. मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, बंजारा समाज असेल, आदिवासी समाज असेल, असं सर्व समाजातील बांधवांनी त्या ठिकाणी मुलाखत.
आज जो प्रकार झाला तिथं त्याला खेळीमेळीचं वातावरण म्हणायचं का?
नाही, काय आहे की ज्या काही मुलाखती आम्ही घेतल्या त्या खेळीमेळीच्याच वातावरणात झाल्या. सुरुवातीला सर्व एक जनरल मिटिंग झाली, ती स्वागताची मिटिंग होती आणि सगळ्यांना सूचना देण्यासाठी ती मिटिंग होती की प्रत्येकाने त्या ठिकाणी मुलाखतीला येताना आपले एक किंवा दोन समर्थक आणावे, जास्त आणू नये आणि गोंधळ करू नये की त्यांचं जे काही म्हणणं आहे, त्यांचा जो बायोडाटा आहे तो आपल्याला घेता येईल, त्यांना प्रश्न विचारता येईल. कारण जास्त जर समर्थक असले तर गोंधळाचं वातावरण होतं आणि त्यामुळे आपण त्या सूचना देण्यासाठी ते एक जनरल सभा त्या ठिकाणी घेतलेली होती. परंतु कसं आहे की इच्छुक उमेदवार असतात, त्यांचे समर्थक असतात, त्याच्यामुळे घोषणाबाजी ही चालूच असते आणि त्याच्यात काही गैर नाही. म्हणजे काँग्रेसला चांगलं वातावरण येत आहे असं त्याच्यावरून मला निश्चितपणे सांगायचं.
म्हणजे धिंगाणा होतो आणि गैर नाही म्हणतायत तुम्ही,
यातून काँग्रेसची गटबाजी पण दिसून आली.
नाही नाही काँग्रेसची गटबाजी जरी उमेदवार एका विधानसभेमध्ये अनेक उमेदवार इच्छुक असतात आणि त्याचे समर्थक एकदा उमेदवारी डिक्लेअर झाली की सर्वजण एकत्र येऊन काम करतात.
ते थोडं.
त्याच्यामध्ये पक्षाचे तर असतात, शिवाय महाविकास आघाडी पण आहे.